परळी येथील बापू आंधळे खून प्रकरण आणि कुंडलिक खांडे अटक प्रकरण यावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी सभागृहामध्ये सवाल उपस्थित केलेले आहेत. भेदभाव केला जातोय, सुडाचं राजकारण केलं जातंय असे आरोपही यावेळी प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी सत्ताधाऱ्यांवर लावले आहेत.
अध्यक्ष महोदय, अलीकडच्या काळामध्ये परळीला एक गुन्हा झाला. परळीला गुन्हा झाला, दुपारी त्या कार्यकर्त्याच्या घरी माणसं गेली, भांडण काढलं, 2-4 जण गेली, परत आली, परत 15-20 जण गेली, जाऊन गोळ्या घातल्या. ज्याला गोळ्या घातल्या त्याच्या पोटातनं गोळी गेली, तो ऍडमिट झाला, तो जवळपास गेलेलाच होता. आणखीन त्यातल्या दुसऱ्याला पण एक गोळी लागली, तो मृत्यू झाला, मृत्युमुखी पडला. अध्यक्ष महोदय, हे सगळं निवडणुकीच्या नंतरचे पडसाद आहेत त्या भागातले. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी नक्की गुन्हा कसा झाला आणि काय झालं याचा अभ्यास जर केला तर अध्यक्ष महोदय, त्याचा जो चुकून वाचला गोळ्या लागून त्याचं जवळपास डाईंग डिक्लरेशन देखील त्याने दिलंय, त्यांनी नावं घेतलेली आहेत. त्या सगळ्यांच्यावर आपण काहीतरी कारवाई करणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, शेवटी तिथं बबन गीते नावाचे एक हे ग्रस्त आहेत, ते तिथं नव्हतेच, पण त्यांनाही त्या गुन्ह्यात घेतलेलं आहे. कुणाची नावं घ्यायची याच्यासाठी मुंबईला फोन करून कन्सल्टेशन झाल्यावर गुन्ह्यात त्यांची नावं कुणाची घ्यायची हे ठरलं. अध्यक्ष महोदय, आणखीन एक कुंडलिक खाडे साहेब आपल्या शिंदे गटाचाच अध्यक्ष आहे तिथं बीडला, तर तो साधारणपणे काम करत होता आणि त्याच्यावर पूर्वी एक त्याच्यावर काही गुन्हा दाखल झालेला होता 307चा, पण 307चा गुन्हा दाखल झालेला असतानाही तो फिरत होता, प्रचार व्यवस्थित चालला होता. इलेक्शनच्या नंतर त्याचं काहीतरी कोणाशी तरी बोलताना तो म्हटला, बाबा मी राष्ट्रवादीत जाईन, इकडे जाईन, तिकडे जाईन, असं काहीतरी झालं. लगेच क्लिप बाहेर आल्यावर लगेच दुसऱ्या दिवशी त्याला 307 खाली आत घेतलं. आणि अध्यक्ष महोदय, सांगायचा मुद्दा असा की अध्यक्ष महोदय 307 खाली त्याला अटक झाली. अध्यक्ष महोदय, मुद्दा अटक करण्याबद्दल नाहीये, मुद्दा काय आहे की तो बरेच दिवस 307 खाली असताना आरोपी प्रचारात होता. प्रचार झाल्यानंतर, निवडणुका झाल्यानंतर तो कोणाशी तरी बोलताना क्लिप व्हायरल झाली, त्यातला सबस्टन्स बाहेर आला आणि ताबडतोब त्याला अटक करण्यात आली. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे मुद्दा एवढाच आहे की तो कोणत्या पक्षात आहे, तो कुठं जाणार आहे एवढ्या विषयी याच्यानंतर तो इकडे चाललाय तिकडे चाललाय म्हटल्यावर लगेच त्याच्यावर ऍक्शन होणं हे अध्यक्ष महोदय वन साइडेड आहे असं मला अध्यक्ष महोदय या ठिकाणी वाटतंय. आज माझ्याकडे दोनच मुद्दे आहेत, जास्त वेळ घेणार नाही मी अध्यक्ष महोदय. कारागृहातली महागाई, महाराष्ट्रातल्या कारागृह.